पुढच्या बातमीवर जाऊयात. लोकसभेत आज पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर चर्चा होणार आहे. लोकसभेत विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये चर्चा होणार आहे. लोकसभेमध्ये आज पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरवर चर्चा होणार आहे. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये हाय व्होल्टेज आज चर्चा होणार आहे. तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह लोकसभेमध्ये निवेदन देण्याची सुद्धा शक्यता आहे. पंतप्रधान मोदी लोकसभेमध्ये निवेदन देणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. पहलगाम हल्ल्याच्या मुद्द्यावरून लोकसभेमध्ये विरोधक सरकारला घेरणार आहेत. लोकसभेत आणि राज्यसभेत प्रत्येकी 16 तास यावर चर्चा चालणार आहे.
ऑपरेशन सिंदूरवरती चर्चा होईल आज लोकसभेत, उद्या राज्यसभेत. 16 तास इतका प्रचंड वेळ आम्हाला दिलेला आहे त्यांनी, म्हणजे 2 दिवस चर्चा होणार. आम्ही 2 दिवस विशेष अधिवेशन मागत होतो तात्काळ, ते आम्हाला दिलं नाही या विषयावर. पण आता 2 दिवस चर्चा करणार. तात्काळ 2 दिवस चर्चा करा, तेव्हा वातावरण तापलेलं होतं, वातावरणामध्ये गरमी होती, काही आम्हाला गोष्टी आमच्या मनामध्ये होत्या, तेव्हा आम्हाला दिलं नाही. पण आता मात्र आम्हाला 2